मी 21 वर्षाची असताना माझं लग्न झालं आणि वायगाव निपाणी येथे दिलं मला. पण मी आईला असं म्हटलं की आई, गरीब असला तरी चालेल पण हुंडा द्यायचा नाही. पैसा जरी जास्त नव्हता पण मिस्टर खूप छान होते स्वभावाने आणि सुरळीत आमचा संसार सुरू झाला. घराचे आणि शेतीचे भांडणं व्हायचे आणि त्यामध्ये घरच्याच लोकांनी त्यांना जाळून मारलं. लोकांच्या नजरा फार वाईट. तिथून मग मी 2 महिन्यानंतर गाव सोडलं. आता हे मरण पावले म्हणजे आपलं सगळंच काही इथून खतम झालं. आम्ही स्लॅबवर झोपून होतो आणि माझा तेजस उठून बसला आणि बोलला की आई, आजी, कोण म्हणते आपले पप्पा मरण पावले? आकाशाकडे पाहिला आणि 2 चांदण्या दाखवल्या त्यांनी आणि त्या 2 चांदण्या आहे ना तेव्हा आपल्या पप्पाजीचे डोळे आहे आणि ते तिथून आपल्याकडे पाहत आहे. ते बघून मला एवढं हे वाटलं की या 5 वर्षाच्या मुलाला एवढं कसं समजू शकते.